शिवशाही बसमध्ये झालेल्या सव्वीस वर्षीय तरुणीवर बलात्कारामुळे पुणे हादरले. स्वारगेट बस डेपोमध्ये एका नराधमानं पहाटे सव्वीस वर्षीय तरुणीवर लैंगिक अत्याचार केला. ही तरुणी आपल्या घरी पुण्याहून फलटणला जात होती. पहाटे ती स्वारगेट बस डेपोमध्ये पोहोचली. बसची वाट पाहत असताना त्या ठिकाणी आरोपी आला. तरुणी एकटी असल्याचं पाहताच आरोपीच्या डोक्यात कुकृत्य करण्याचा विचार आला. त्यानं तरुणीला कोपऱ्यात उभी असलेल्या शिवशाही बसमध्ये जायला सांगितलं. तू टॉर्च लावून आतमध्ये जा, हीच बस फलटणला जाईल असं त्या नराधमानं सांगितलं. तरुणी टॉर्च लावून आत गेली आणि तिच्या पाठोपाठ नराधम गेला आणि तिच्यावर जबरदस्ती केली. लैंगिक अत्याचार करून आरोपी तेथून पसार झाला. तरुणीनं त्या ठिकाणी कुणालाच याची माहिती दिलेली नाही. ती थेट फलटणच्या घरी गेली. घरी गेल्यानंतर तिने याची सगळी हकीकत आपल्या पालकांना सांगितली. पीडित मुलीच्या पालकांनी पोलीस ठाणे गाठत तरुणीसोबत झालेली सगळी माहिती दिली.